तर नमस्कार शेतकरी मित्रांनो, व्यापारी मित्रांनो, मी तुमच्या सर्वांचे आवडतं यूट्यूब चॅनल दोस्ती यूट्यूब चॅनल 777मध्ये मी यूट्यूबर नितीन राजपूत तुमच्या मनापासून हार्दिक स्वागत करतो. तर शेतकरी मित्रांनो, व्यापारी मित्रांनो, आज वार शनिवार 10 जानेवारी 2025 रोजीच्या मी तुम्हाला आज वैजापूरचा बैल बाजार दाखवतोय मित्रांनो. या बाजारामध्ये मित्रांनो जास्तीत जास्त गावरान व म्हणजे एखाद दोन म्हणजे सेंदवाकरचे माळवी बैलजोड्या विक्रीसाठी येत असतात मित्रांनो. आणि या बाजारामध्ये शेतकरी मित्रांनो कॅश वगैरे व्यवहार होतो, उधार वगैरे व्यवहार होत नाही. जर आपली थोडीफार जर काही ओळख राहिली व्यापारीसोबत तर तुम्हाला उधार भेटण्याचे चान्सेस असतात. तर तुम्हाला जर यायचे असेल तर तुम्ही तालुका Chopra, जिल्हा जळगाव, Chopra तालुक्यातील ग्रामीण भागातील 12 किलोमीटरवर एक वैजापूर गाव आहे मित्रांनो, तिथं हा बाजार भरतो मित्रांनो. आणि शेतकरी मित्रांनो, मागच्या व्हिडिओमध्ये मी तुम्हाला 30 जून असं बोललो होतो, त्याच्याबद्दल माफी मागतो मी, कारण की तो माझ्याकडनं तारीख वगैरे बघितली गेली नाही आणि 30 जून बोललं गेलं होतं मित्रांनो. तर आज जे 10 जानेवारी 2025 2026 रोजीच्या मी तुम्हाला आज म्हणजे वैजापूरचा बैल बाजार दाखवणार आहे. व्हिडिओ पूर्ण बघा तुम्ही. चॅनलवर जर कोण नवीन असेल तर चॅनलला सबस्क्राईब करायला विसरू नका आणि साईडला लाईकच्या बटन असेल आणि लाईक करा मित्रांनो. आणि व्हिडिओ तुमच्या व्हॉट्सअप ग्रुपवरती जास्तीत जास्त शेअर करा, कारण की जेणेकरून म्हणजे ज्या शेतकऱ्यांना म्हणजे या बाजाराची माहिती नाही आहे त्या शेतकऱ्यांपर्यंत हा बाजाराची जास्तीत जास्त माहिती पोहोचेल मित्रांनो. चला मग आता आपण बघू आता वैजापूर बाजारामध्ये काय आलं आहे नवीन, आणि तुम्हाला मी आपला व्हिडिओच्या माध्यमातून संपूर्ण कंटिन्यू दाखवतो. तर शेतकरी मित्रांनो बघू शकता तुम्ही आता स्वतः शेतकरी आता ही बैलजोडीला हाकलून पाहत आहे की कसं आहे इथं म्हणजे कॅश वगैरे व्यवहार झाला शेतकरी मित्रांनो, तर इथं म्हणजे काहीच बोलीबंधन नंतर राहत नाही. इथं घेताना ते सर्व हा सांगता. तुम्हाला जर घ्यायचे असेल तर तुम्ही एक वेळेस म्हणजे बैलजोडीला हाकलून पाहून घ्यायचे किंवा गाड्याला झुपून पाहून घ्यायचे मित्रांनो. बघू शकता आता इकडे ही जोडी दिसते तुम्हाला, जोडी पण चांगली आहे, शेतकरीची जोडी आहे मित्रांनो. त्यांना जर विचारलं आपण तर संपूर्ण कामाला चालू आहे का ते होच सांगता, पण कसं आहे घेताना प्रत्येक शेतकरीने 10 वेळेस विचार करायला पाहिजे. बघू शकता तुम्ही. आता मी तुम्हाला संपूर्ण बैलजोड्या कव्हर करून दाखवणार आहे आपल्या चॅनलच्या माध्यमातून. व्हिडिओ पूर्ण बघा तुम्ही. आज मी तुम्हाला संपूर्ण पावरा भागातील शेतकऱ्यांच्या जोड्यांच्या किमती व गॅरंटी कशी असते ते कव्हर करून दाखवणार आहे. आता बघा इकडे या साईडला पण जोडे आलेले आहे किंवा इकडे पण बरेचसे शेतकऱ्यांच्या जोडे आलेले आहे मित्रांनो. पाहू शकता तुम्ही. मी तुम्हाला संपूर्ण बैलजोड्यांच्या किमती व गॅरंटी कशी असते ते कव्हर करून दाखवणार आहे मित्रांनो. आजचा व्हिडिओ खूप छान होणार आहे 10 जानेवारी रोजीच्या आणि वार शनिवार आहे आज वैजापूर बैल बाजार आहे मित्रांनो. बघू शकता तुम्ही. मी आता जोड्यांच्या किमती व गॅरंटी कशी असते ती विचारणार आहे. बघा आता आता इकडे बेपारींच्या जोड्या आहे, पहिले तुम्हाला बेपारींच्या जोड्या कव्हर करून दाखवून देतो मित्रांनो मी. पाहू शकता तुम्ही आता इकडं ही जोडी बघा तुम्ही, जोडीचे पूर्ण एकसारखं निरीक्षण करा तुम्ही. पूर्ण करंटेड आहे, व्यापारीची बैलजोडी आहे मित्रांनो, गॅरंटेड बैलजोडी दिसते मित्रांनो. बघा फुल करंटेड बैलजोडी मित्रांनो.
एक नंबर जोडी शेतकरी मित्रांनो, जोडीवर निरीक्षण करा तुम्ही पूर्ण. अरे करण भाई, कैसे दांत में दोनों भी?
करदाते वो करदात.
ए जात कौन सी है?
हाँ. जात गावरानी.
गावरान है क्या? तर बघा मित्रांनो, ज्या गावरान जातीची वासरे वासरे पाहू शकता तुम्ही. तो कितने बैल लागले करण भाई आज?
छः.
छः बैल लागले क्या?
हाँ.
तो क्या कीमत बोल रहे हैं इनके?
इनकी बोल रहे हैं 1.10.
1,10,000 बोल रहे हैं क्या?
हाँ.
कोई मार्केट में अभी कुछ मांगनी लगी क्या नहीं?
मांग रहे उनको.
कितने तक मांग रहे थे?
75 के.
75 के मांग रहे हैं. तर बघा मित्रांनो, 75,000 रुपयाला मागणी झालेली आहे. सब गॅरंटी रहेंगे?
फुल गारंटी, अकल के पैसे 8 दिन में.
8 दिन में हाकल के पैसे. तर बघा मित्रांनो, फुल गॅरंटी देणार आहे.
मेरा गाँव करखेड़ी, गोपर गाँव.
बरोबर. मोबाईल नंबर आहे तुम्हाला करण भाई?
हाँ, है ना, जकल गाँव में लंबा.
77.
तर मित्रांनो, एक मिनिट. तर मित्रांनो, बघू शकता तुम्ही, जोडीवर पूर्ण निरीक्षण करा तुम्ही. आपले Chopra येतं पण येत असतं ते बैलजोडी विक्रीसाठी. शेतकरी बांधवांनो, जर तुम्हाला यायचे असेल तर करण भाऊ व्यापारी आहे आपले सेंधवाकडचे, तर त्यांना संपर्क करू शकता तुम्ही. तर त्यांचा मोबाईल नंबर मी देणार तुम्हाला चॅनलच्या डिस्क्रिप्शनला, नेहमी दिलेला असतो. क्या नंबर तुम्हाला?
77.
77.
480.
480.
25.
25.
286.
286, सेंधवा ना?
हाँ.
तर शेतकरी बांधवांनो, बघा तुम्ही, 1,10,000 रुपये किंमत सांगितलेली आहे. जर तुम्हाला खरेदी करायची असेल तर खरेदी करू शकता तुम्ही. तर इकडे बी बघा तुम्ही, करण भाऊ त्यांनी ही पण एक जोडी आणलेली आहे. जोडी पाहू शकता तुम्ही, एक नंबर जोडी आहे मित्रांनो ही पण. हे दोनों भी कैसे है भाई दांत में? दांत में करता थे क्या ये भी?
चार ना को टेंशन मत लीजिए. पैसा लावते.
करें तेरे.
धर. गिरिन देखो. पैसा ले पण लांबा नाही आपल्याला.
छटारे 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 छटारे.
जान दे पोरं, जान दे ना, हाते पाय देख एकदम पूजा पूरी बायरा छुरा सब धरो है. 36 में नहीं.
छे छे क्या करण भाई हे बी?
छे दात.
अरे वा. तर बघा मित्रांनो, गावरान बैल जोडी आहे, दाताला फक्त सहा सहा आहे.
छे करतात.
जोडी बी पूर्ण एक सारखी आहे मित्रांनो. तो क्या बोल रहे करण सेठ इनकी किंमत?
इनकी 1.5.
1.5 बोल रहे क्या? तर मित्रांनो, यांची 1.5 सांगायला आहे. संपूर्ण गॅरंटी भेटेल. जर तुम्हाला खरेदी जर करायची असेल तर तुम्ही करण भाऊला संपर्क करा. त्यांचा कॉन्टॅक्ट नंबर त्यांच्या मुलगाने दिलेला आहे. पूर्ण वासरांची क्वालिटी एकसारखी आहे मित्रांनो. तसेच मी तुम्हाला छोटे मोठे शेतकऱ्यांच्या पण जोड्या दाखवून देतो चॅनलच्या माध्यमातून. इकडे बघा, इकडे बी देवलीकडची व्यापारीची बैलजोडी आहे. चालू है काम में? ऐसा है, चालू है क्या? जोर से बोल, चालू है क्या? ऐसा है क्या? कितने दांत ये पूरे हो जाए क्या?
पूरे हो जाएंगे दांत में?
हाव.
ऐसा है क्या? क्या कीमत बोली फिर इसकी? हो. तर बघा मित्रांनो, 50.
हाव.
कम ज़्यादा हो जाएगा?
हाव.
तर बघा मित्रांनो, 50,000 रुपये किंमत आहे. छोटा शेतकरी तो मुलगा. जोडी वगैरे पाहू शकता तुम्ही. तुम्हाला जर खरेदी करायची असेल तर या आणि वैजापूर बाजारामध्ये खरेदी करून तुम्ही बैलजोडी खरेदी करण्याचा प्रयत्न करा मित्रांनो. कारण की इकडे असं आहे मित्रांनो, पहाड भागामध्ये हे आदिवासी एरिया आल्यामुळे यांना बोलता वगैरे पण येत नाही एवढं खास. त्यामुळे आपण कोणालाही जास्त काही फोकस वगैरे करू शकत नाही. घ्या का नका घ्या दादा, किंवा सांगा का नका सांगा. जेवढे आपल्याकडनं म्हणजे चांगला व्हिडिओ बनवण्याचा प्रयत्न, जेवढा आपल्याला चांगला बनवता येईल तेवढा आपण चांगला बनवण्याचा प्रयत्न करतोय मित्रांनो. बघू शकता तुम्ही, इकडे बघा, इकडे पण गोरे, या गोरांची पण क्वालिटी बघा तुम्ही. गोरे पण आहेत मित्रांनो पूर्ण एकसारखे, पाहू शकता तुम्ही. हे गोरांची क्वालिटी बघा तुम्ही. संपूर्ण गॅरंटी विचारणार आहे मी आपल्या चॅनलच्या माध्यमातून. दादा, कितने कितने दात है दोनों?
छः छः दात.
दांत में छे छे है क्या? कौन से गोरे है? नागोरी है क्या, मालवी है?
गावठी.
गावठी है क्या? गावरान है? ऐसा है क्या? चालू है क्या सब काम में?
चालू है.
सब काम की गॅरंटी रहेंगी. तर बघा मित्रांनो, संपूर्ण कामाला चालू आहे. वासरं पाहू शकता तुम्ही, वासरं पण आहेत मित्रांनो पूर्ण एकसारखे. तो क्या कीमत बोल रहे दादा इनकी?
1,30,000.
1,30,000 बोल रहे हैं क्या? कम ज़्यादा होएगा?
कम ज्यादा है जाएगा.
मोबाइल नंबर तुम्हारे पास? कोई किसान फोन करेगा तो मोबाइल नंबर ही रखते क्या?
मोबाइल नंबर नहीं नहीं. नहीं, मोबाइल रखते नहीं आपण गावडे ते काय रखते.
ऐसा है क्या? बरोबर बरोबर. क्या नाम है तुम्हारा?
रुमाल सिंग.
रुमाल सिंग. का के रहने लो दादा?
नक्की राहणार.
नरकीराड क्या? तर मित्रांनो बघा तुम्ही, शेतकरीकडे मोबाईल नंबर नाही, त्यामुळे आपण त्याच्या मोबाईल नंबर काही घेतलेले नाही. त्यांना मोबाईल समजत नाही, ते सांगतायत असं त्यांच्या भाषेमध्ये. खरेदी जर करायची असेल तुम्हाला या आणि वैजापूर बाजारामध्ये तुम्ही बैलजोडी खरेदी करण्याचा प्रयत्न करा मित्रांनो, कारण की असेच गॅरंटीच्या खात्रीच्या बैलजोड्या वैजापूर बाजारामध्ये येत असतात. इकडे बघा, बऱ्याचशा शेतकऱ्यांच्या जोड्या आलेल्या आहे. त्या आपण जोड्या तुम्हाला लाईव्ह दिसत आहे मित्रांनो चॅनलच्या माध्यमातून, बघू शकता तुम्ही. इकडे बी जोडी आहे शेतकरी दादाची. राम राम दादा.
राम राम दादा.
चालू है काम में जोड़ी?
और चालेल.
ऐसा है क्या? थोडा गिरिंद करते दादा. बघा मित्रांनो, जोडी मीडियम रेटची जोडी आहे. एक थोडी शांत आहे मित्रांनो जोडी वगैरे पाहू शकता तुम्ही. चालू है दादा संपूर्ण काम में?
हो, सब.
गारंटी रहेंगी अपनी जोड़ी?
गारंटी है.
किसान हो गया आप?
हाँ, किसान है.
ऐसा है क्या? क्या कीमत बोल रहे दादा इसकी?
का 50.
50,000 बोल रहे हैं क्या?
50.
तर बघा शेतकरी मित्रांनो, 50,000 रुपये किंमत सांगताय शेतकरी. पाहू शकता तुम्ही जोडी वगैरे, मस्त जोडी आहे, छान आणि सुंदर जोडी आहे. कम ज़्यादा हो जाएगा दादा?
हो जाएगा ना.
हो जाएगा क्या? तुम मोबाईल नंबर रखते की नहीं?
नहीं ना, हमारे भी नहीं.
नाही क्या? नाही नाही. तर मित्रांनो, जर तुम्हाला खरेदी करायची असेल या आणि बाजारामध्ये खरेदी करा तुम्ही, कारण की मी तुम्हाला संपूर्ण जोड्यांच्या किमती सांगून देतोय. जर मोबाईल नंबर ज्या शेतकरीच्या किंवा व्यापारीच्या भेटला तर मी तुम्हाला तसं देण्याचा प्रयत्न करेल. तसंच तुम्ही व्हिडिओ कंटिन्यू करत जा मित्रांनो. आता इकडं बघा, हे वासरं दिसतंय आता. हे कितने कितने दाते दादा दोनों भी?
तो
छः छः दांत है क्या? ऐसा है क्या? सब बैलगाड़ी वगैरह में एकदम चालू है क्या?
हाँ, चालू.
चालू है क्या? तो क्या कीमत बोल रही है इनकी?
60,000.
60,000 बोल रहे हैं क्या? कम ज़्यादा हो जाएगा व्यवहार में? हो जाएगा. कॉन्टॅक्ट नंबर रखते क्या? नाही क्या? ठीक आहे. शेतकरी बांधवांनो, बघा तुम्ही, 60,000 रुपये किंमत सांगितलेली आहे दादाने. व्यवहारात सांगताय ते 100% कमी जास्त होईल. तुम्हाला जर आवडत असेल तर खरेदी करा, नाही तर कसं आहे मित्रांनो, दुसरी जोडी वगैरे मी तुम्हाला अजून दाखवण्याचा प्रयत्न करतो. तसेच बघा, इकडे बरेचसे चांगल्या चांगल्या जोड्या पण आलेल्या आहेत शेतकऱ्यांच्या किंवा व्यापाऱ्यांच्या. आपण कवर करून दाखवून देतो मी तुम्हाला. इकडे बघा तुम्ही, इकडे पण एक शेतकरीची जोडी आहे. कितने दात रे भाई ये? पूरा हो जायले काय?
नहीं, पूरे नहीं हुए.
नहीं क्या? चालू है पण काम में?
हाँ.
जोड़ी एकदम क्लियर चालू है अपनी गाड़ी?
चालू है.
ऐसा क्या बोल रहे भाई कीमत इसकी?
80,000.
80,000 ही तो इतना हैंग क्यों हो गया था, मैं तेरे को पूछ रहा नहीं यार. टेंशन लेने का नहीं भाई, ये सोशल मीडिया का काम है. क्या कीमत बोली भाई इसकी?
80,000.
80,000 क्या? बैलगाड़ी में सब चालू है गाड़ी?
हाँ, सब चालू है.
सब काम में चालू है, हाँ? कम ज़्यादा हो जाएगा व्यवहार में?
हो जाएंगे.
ऐसा कॉन्टैक्ट नंबर मिलेगा क्या तुम्हारा? कोई किसान फ़ोन करेगा तो खरीदी के लिए?
हाँ, मिलेगा.
बोलो.
7745941406.
ठीक है. क्या नाम तुम्हारा?
गोपाल.
गोपाल. कहाँ के रहने वाले हो गोपाल भाई?
धुलकोट.
ऐसा आहे. तर मित्रांनो, बघा तुम्ही, 80,000 रुपये किंमत सांगितलेली आहे. व्यवहारात 100% कमी जास्त होणार आहे. जर तुम्हाला खरेदी करायची असेल, नक्की संपर्क करा गोपाल भाईला. बघू शकता तुम्ही, तिकडे पण आता बघा भारीवाले जोडे आले. त्या भारीवाले जोड्यांच्या पण किमती सांगून देतो मी तुम्हाला कवर करून. इकडे बघा मित्रांनो, इकडे पण चांगल्या जोड्या आलेल्या आहे विक्रीसाठी. पाहू शकता तुम्ही, बऱ्याचशा शेतकऱ्यांच्या. हे बघा, हे वासरं बघा तुम्ही. इकडे पण वासरं. हे दुगानीकडचे शेतकरी आहे, त्यांच्याकडे बी नेहमी जोड्या असतात. तुम्हाला मागच्या व्हिडिओमध्ये पण त्यांच्या जोड्या दाखवलेल्या होत्या मी संपूर्ण कवर करून. बघू शकता तुम्ही, इकडे एकदम चांगल्या गॅरंटीच्या जोड्या आलेल्या आहे विक्रीसाठी. यांच्याकडे पण नेहमी बैल जोड्या विक्रीसाठी असतात मित्रांनो या दादाकडे. आणि इकडे बघा, इकडे पण एक जोडी आहे. कितने बैल लायले दादा आज?
हाँ, तीन बैल है.
तीन बैल लायले क्या? ऐसा है. कहाँ की खरीदी थी अपनी वाली?
शिरपुर.
शिरपुर की थी क्या? ऐसा है क्या? सब गारंटी का माल रहता अपना वाला? ऐसा क्या? अकेले है क्या तीनों, क्या जोड़ी भी है?
वो एकला है जोड़ी.
ये अकेला है क्या? इसका क्या बोल रहे दादा कीमत?
उसका 35,000.
35,000 बोल रहे हैं क्या? कुछ कम ज़्यादा हो जाएगा ये और में?
हो जाएंगे.
कितने दात था दोनों?
100 दात है.
सौ दात आहे क्या? तर बघा मित्रांनो, सहा दात आहे, फक्त सिंगल बैल आहे. पाहू शकता तुम्ही, पूर्ण निरीक्षण करा त्याच्यावर. 35,000 रुपये किंमत सांगितलेली आहे याचीवाली. पाहू शकता तुम्ही. ये जोड़े क्या दादा?
हाँ, ये जोड़े.
ये कैसे थे दांत में दोनों भी?
पूरे हजार.
दांत में पूरा हो जाएगा क्या? तो क्या कीमत बोली जोड़ी की?
उसका 52,000.
52,000 बोल रहे क्या? उसमें भी कम ज़्यादा हो जाएगा किसान आने पे. तो कॉन्टैक्ट नंबर मिलेगा अपना?
नहीं, नंबर.
नंबर नहीं रखते की आपण? देवली दुगानी के ना? तर शेतकरी बांधवांनो, देवली दुगानीचे आहे दादा ते. कोणी ज्यांना विचारलं तर तुम्ही त्यांना भेटू वगैरे शकता. नाम क्या बोला आपका?
दिलीप.
दिलीप बारेला.
दिलीप बारे.
तर मित्रांनो, दिलीप दादा बारेला म्हणून त्यांना संपर्क करा आणि तुमच्या आवडती बैलजोडी परचेस करण्याचा प्रयत्न करा. मित्रांनो, बघू शकता तुम्ही, इकडे मी तुम्हाला बघा एक फेरफटका म्हणून दाखवून देतोय संपूर्ण जोड्या वगैरे.
ज्या शेतकऱ्यांना कोणाला आवडत असेल तर नक्की संपर्क करा आणि बैलजोड्या खरेदी करण्याचा प्रयत्न करा मित्रांनो. तसंच जर तुम्हाला व्हिडिओ आवडला असेल तर व्हिडिओला जास्तीत जास्त शेअर करा व लाईक करण्याचा प्रयत्न करा मित्रांनो. हे बघा मित्रांनो, आता बाजार एकदम जबरदस्त असा भरायला सुरुवात झालेली. इकडे बघा, पूर्ण आदिवासी भागातील शेतकरी आलेले आहे मित्रांनो विक्रीसाठी. मला बघा, ज्या शेतकरी एकदम असं चांगल्या गॅरंटीच्या जोड्या आणलेल्या असतील त्या शेतकऱ्यांच्या मी तुम्हाला संपूर्ण जोड्या कव्हर करून दाखवण्याचा प्रयत्न करतो. तसंच नाही तर मी तुम्हाला दुसऱ्या जोड्यांच्या पण व्हिडिओ कंटिन्यू दाखवण्याचा प्रयत्न करतो. इकडे बघा, इकडे इकडे गावरान जोडी आहे, तिकडे काही माळवी जोडी आहे, ते बघू शकता तुम्ही. इकडे बघा, ही माळवी बैल जोडी, हिची पण माहिती घेऊ. चालू है काम में भाई ये?
चालू.
ऐसा है क्या? क्या कीमत बोल रहे हैं इसके?
60,000.
60,000 बोल रहे हैं क्या? एकदम कम रेंज में है.
हाँ.
ऐसे चालू है पण बैलगाड़ी में एकदम क्लियर.
पूरे काम में.
ऐसा है क्या? तो कीमत क्या बोली भाई इसकी?
60,000 बोला.
60,000 बोला क्या? तो मोबाइल नंबर तुम्हारा?
9009041130.
ठीक है. ये दो ही लाए क्या?
हाँ, एक ये है सफेद वाला छोटा.
ऐसा है क्या? एक है. इसका क्या बोल रहे फिर?
उसके 18,000 बोल रहे.
18,000 बोल रहे हैं क्या? उसमें भी कम ज़्यादा हो जाएगा?
हो जाएगा.
हो जाएगा. ये शेतकरी किसान आने पे देख लेंगे, मतलब जो रहेंगे वो. तर बघा मित्रांनो, जोडी पाहू शकता तुम्ही. जर तुम्हाला असे चांगले ज्या बैलजोड्या खरेदी करायच्या असतील तर वैजापूर बाजारामध्ये येऊ शकता आणि गॅरंटीच्या बैलजोड्या खरेदी करू शकता तुम्ही. तिकडे बघा, तिकडे बी तुम्हाला ते एक वासर दाखवायचे होते मित्रांनो मला, ते वासर तुम्हाला कवर करून दाखवून देतो मी. हे बघा, ही पण एक नंबर जोडी आहे मित्रांनो. दादा, ये वासरों का क्या बोल रहे कीमत? 75. दांत में कैसे थे दोनों भी? चार चार दात आहे क्या? तर बघा मित्रांनो, वासरं बघू शकता तुम्ही, वासरांची क्वालिटी एक नंबर आहे मित्रांनो. चार चार दात वासर आहे. तुम्हाला जर अशीच गॅरंटीचे आणि खात्रीचे वासरं जर खरेदी करायचे असतील तर तुम्ही वैजापूर बाजारामध्ये या आणि वासरं खरेदी करण्याचा प्रयत्न करा मित्रांनो. वासरं पाहू शकता तुम्ही, चार चार दात आहे क्या? चालू है सब काम में? ऐसा है क्या? कुछ कम ज़्यादा हो जाएगा व्यवहार में? हो जाएगा. तर शेतकरी बांधवांनो, जर तुम्हाला खरेदी करायची असेल तर तुम्ही येऊ शकता आणि बाजारामध्ये बैलजोड्या खरेदी करू शकता मित्रांनो. कॉन्टॅक्ट नंबर मिळेल का तुम्हाला? नाही आहे क्या? तर ठीक आहे, ठीक आहे. तर मित्रांनो बघा तुम्ही, त्यांना कसं आहे, बाकी शेतकऱ्यांकडे मोबाईल नंबर नसल्यामुळे आपण मोबाईल नंबर घेऊ शकत नाही. तसंच जर तुम्हाला खरेदी करायची असेल तर वैजापूरमध्ये येऊ शकता आणि बैलजोड्या खरेदी करू शकता. तसंच जय खानदेश, जय किसान माझ्या शेतकरी बांधवांनो.